ह्याला मी आज तुम्हाला गड्डू चिंकी आणि गणपती याची गोष्ट सांगणार आहे. तर मग गड्डू चिंकी असतात, त्यांच्या सोसायटीमध्ये गणपती बसणार असतात. तर मग त्यांच्याकडे गणपती नव्हता म्हणून ते गणपतीचे मूर्तीचे दुकानात गेले. सगळे महागच होते. मग ते विचार करून म्हणाले, आई बाबा, आम्ही ना आमच्या हाताने मातीचे गणपती बनवणार. तर मग आई बाबा दोन्हीही खुश झाले आणि मग गड्डू चिंकी यांनी आपल्या हाताने गणपती तयार केला मातीचा आणि टेरेसमध्ये जाऊन ठेवून दिला. पण थोड्या वेळाने पाऊस सुरू झाला. तर मग आई म्हणते की अरे, कळलंच नाही पाऊस कधी सुरू झाला. तर मग ते आजीला जाऊन मिठीत जाऊन उभे राहिले आणि आजीला म्हटले, आजी, आता आम्ही काय करणार, कसं करणार गणेश चतुर्थी? तर मग आजी म्हणते, गण मातीचा गणपती नाही आहे तर काय झालं, तुम्ही चांगले पेंटिंग करू शकतात. तर मग ते एक छानसे पेंटिंग तयार करतात आणि त्याची स्थापना कर आजी म्हणते आणि त्याला स्थापना क करूया आणि ते पेंटिंग नेहमी आपल्या जवळच राहील. आणि अशा प्रकारे त्यांनी गणपतीची स्थापना केली, पेंटिंगच्या गणपतीची. तर मग या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं? आपण जो ठरवलं तर मग आपल्याला नक्की करता येतं. अशी होती गड्डू चिंकी आणि गणपती याची गोष्ट.